अस्वलाला नुसतं दुरून पाहिलं तरी माणसाचा थरकाप उडतो, मात्र व्हिडिओ जे घडलं ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती असं म्हणाल, कारण अचानक अस्वलाने मुलीजवळ जाऊन जे केलं ते पाहून सर्वजण हादरून गेले. जंगल सफारी दरम्यान घडलेला थरारक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून अचानक अस्वल मुलीजवळ येऊन त्याने मुलीला नको त्या ठिकाणी हात लावला. अस्वलाला नुसतं दुरून पाहिलं तरी माणसाचा थरकाप उडतो, मात्र व्हिडिओ जे घडलं ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती असं म्हणाल, कारण अचानक अस्वलाने मुलीजवळ जाऊन जे केलं ते पाहून सर्वजण हादरून गेले. जंगल सफारी दरम्यान घडलेला थरारक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून अचानक अस्वल मुलीजवळ येऊन त्याने मुलीला नको त्या ठिकाणी हात लावला. मध्ये तुम्ही पाहू शकता काही मुली जंगल सफारी दरम्यान फिरत असताना एक अस्वल त्यांच्या जवळ आला. त्यांना कोणतीही कल्पना नसताना तो त्यांच्या अगदी जवळ आला आणि मुली घाबरल्या. मात्र मुलींनी पळ न काढता त्या शांतपणे उभ्या राहिल्या. पुढे तो अस्वल एका मुलीजवळ जातो, तिच्या अंगावर चढतो, हेच काय तर तो पुढे तिची पॅन्ट देखील ओढतो. त्यावरून वेगवेगळ्या ठिकाणी हात लावून तो त्याचा वासही घेतो, पण मुली एखाद्या पुतळ्याप्रमाणे शांत उभ्या राहतात. तुम्ही अनेक वेळा अस्वलाने हल्ला केल्याच्या अनेक घटना ऐकल्या असतील. या व्हिडिओतही असंच काहीसं घडलं असतं, मात्र मुलीचं नशीब थोर म्हणून असा काही प्रकार घडला नाही. काही मुली जंगल सफारीला गेल्या होत्या. दरम्यान एका जंगलालगतच्या रोडने जात असताना एक अस्वल एका मुलीजवळ आला. मुलगी सेल्फी काढत असताना अचानक अस्वल जवळ आल्याचं मुलीच्या लक्षात आलं, तेव्हा मुली न हलत्याच स्तब्ध झाल्या. मात्र अस्वलाला शंका आल्यानं त्यानं मुलीच्या पॅन्टला तसेच अंगाला हात लावून पाहिलं तर तो थोडा नंतर तो दूर गेला. तेवढ्यात त्याच्या गाईडनं त्यांना इशारा करून न हलता शांत राहायला सांगितलं व मुलींनीही ते धाडस दाखवलं. त्यानंतरही बराच वेळ अस्वल त्यांच्या आजूबाजूला फिरत राहिला. थोड्या वेळात तो परत मुलीजवळ आला, मात्र एक मुलगी हलल्याने त्याने तिला पुन्हा जवळ येऊन चाचपणी केली, पण तिच्यावर कोणताही हल्ला न करता तो पुढे निघून गेला. संधी मिळताच मुलींना तिथून पळ काढला व त्या सर्व मुली सुखरूप वाचल्या. त्या मुलींना हालचाल केली असती किंवा त्यांनी धावपळ करायचा प्रयत्न केला असता तर मात्र अस्वलाने त्यांच्यावर हल्ला केला असता व त्यांना गंभीर जखम झाली असती किंवा त्यांचा जीव देखील गेला असता. तेव्हा अशा प्रकारे जंगल सफारीला जात असाल तर सावधानता बाळगा, नाहीतर तुमच्यासोबत देखील अशा प्रकारची दुर्घटना घडू शकते. या मुलीच्या धाडसाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू.